नमस्कार शेतकरी बंधूंनो, जळगाव जिल्ह्यामध्ये जे शेतकरी केंद्रबिंदू मांडून ज्या पद्धतीने चर्चा आणि मार्ग निघायला हवा, त्याऐवजी त्या मूळ हेतूला बगल देत राजकारण करत भावनिक त्या ठिकाणी कुठेतरी स्त्री पुरुष अवमान आणि राजकारण करून शेतकऱ्यांचा मुद्दा भरकटवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतो. मूळ मुद्दा काय आहे? माझी विनंती आहे, मला ऐकण्यासाठी पहिले राजकारणाचा चष्मा बाजूला ठेवा आणि सत्सग विवेकबुद्धीला स्मरून जेव्हा तुम्ही ऐकाल त्यावेळेस तुम्हाला वस्तुस्थिती समजेल. 9 तारखेला राज्यातल्या शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी, सातत्याचा पाऊस आणि विळख्यातल्या शेतकऱ्याला मदत करण्यासाठीचा एक GR प्रसिद्ध झाला, ज्यामध्ये 253 तालुक्याची नावं समावेश झाली. आणि ज्या वेळेस जळगाव जिल्ह्यातल्या 11 तालुक्यांचा समावेश नाही म्हटल्यावर खरोखर जळगाव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या पोटामध्ये गोळा आला. आणि मग आक्रोश शेतकऱ्यांनी केल्यानंतर लगबगीने दुसऱ्या दिवशी 253 तालुक्याच्या GRचा जसाच तसा न ठेवता
तो GR तर तसा तसा लागू आहेच.
कलम कसाई की अवलाद महात्मा फुलेंनी ज्या पद्धतीने म्हटलं ना शेतकऱ्यांच्या आसूडमध्ये, त्या पद्धतीने मदत आणि सवलती या दोन बाबी GR मध्ये होत्या. त्या दुसऱ्या GR मध्ये मदत यामधल्या 14 प्रकारच्या मदती काढून टाकल्या आणि फक्त सवलती 5 केवळ शालेय फी आणि शेतसारा वगैरे ठेवून 253 तालुके सोडून जळगाव जिल्ह्यातल्या 11 तालुक्यासह राज्यातल्या जवळजवळ 358 पैकी 347 तालुके म्हणजे मुंबईतले 10-11 सोडले फक्त, आता तिथे इमारती कॉन्क्रीटच्या त्या सगळ्या तालुक्यांचा समावेश करून GR प्रसिद्ध झाला. आणि दुसऱ्या दिवशी सन्माननीय अनिल पाटील आमदार, सन्माननीय खासदार स्मिताताई वाघ, सन्माननीय आमदार मंगेश चव्हाण यांनी अशा पद्धतीने प्रसिद्धी दिली. 24 तासात दिलेला शब्द पूर्ण केला. धन्यवाद, धन्यवाद देवाभाऊ, धन्यवाद गिरीश भाऊ, धन्यवाद आम्हीही दिले असते. त्या GR मध्ये मदत ज्या 14 बाबी राहिल्या असत्या तर आम्ही सत्कार आणि कौतुक केलं असतं. मान्य आहे, आमची अपेक्षा 50,000 रुपये होते हेक्टरी, कारण की एका विरोधी पक्षातल्या राज्यामध्ये एका बाजूला मग आपण बघितलं पंजाब, कर्नाटका, इकडे 50,000 आणि त्यापेक्षा जास्त मदत दिली जाते. इकडे ट्रिपल इंजिनचं सरकार, सत्ताधारी त्या ठिकाणी आपण म्हणतो केंद्र राज्याचं सरकार असताना 50,000ची अपेक्षा होती, पण ठीक आहे 50 नाही दिली, पण 8,600 रुपये जिरायतीला हेक्टरी 3 हेक्टर मर्यादेपर्यंत जे काही पैसे मिळणार होते, अमळनेर तालुक्यातल्या 75,000 शेतकरी आपण जर पकडले तर साधारणतः 125 कोटी रुपये खात्यात मदत मिळाली असती. ती मदत आता मिळणार नाही.
त्यानंतर जी मदत हा विषय संपला आणि मग मी कुणाचा अवमान करायला त्या ठिकाणी आलो नव्हतो, मी जाब विचारायला होतो. आणि मग विषय पुढे येतो की आपल्या अमळनेर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे की ज्यावेळेस मी खासदार होतो त्यावेळेस 55,000 शेतकऱ्यांना 78 कोटी रुपये मी आणि इतरांच्या सगळ्यांच्या मदतीने मिळवून दिली होती. जिल्ह्यातल्या जवळजवळ 652 कोटी रुपये 4 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांना विम्याची मिळवून दिली होती. म्हणजे आपल्या अडचणीच्या काळात मदत मध्ये तर अमळनेर आणि जिल्ह्यातले 11 तालुके नाहीच नाही, पण विम्याचे जे हक्काचे होते आम्हाला अमळनेरला 78 आणि जिल्ह्याला 652 कोटी ते पण नाही. आणि वरून राजकारण करून शेतकरी बाजूला ठेवून आमचे माथे भडकवले जात असतील तर मला असं वाटतं विचार करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आजही ठाम आहे, शेतकरी बोलतोय, आक्रोश बोलतोय, त्याच्या वेदना बोलतायत, त्याच्या संवेदना बोलतायत, त्याची परिस्थिती बोलते.
काढून पीक उभं केलं, ते तोंडाला आलेलं पीक सगळं वाया गेलं, अजिबात काही राहिलं नाही. दिवाळी कशी करायची आणि जगायचं कसं? 12 महिन्याचा कर्ज चालवायचा कसा, कर्ज फेडायचं कसं?
प्रांत त्या ठिकाणी सांगतोय की 75,000 शेतकरी असताना अमळनेर तालुक्यातल्या त्या ठिकाणी समावेश होणार नाही, मदत होणार नाही. जी राज्यातल्या इतर 253 तालुक्यांना मिळेल त्यामध्ये आमचा जळगाव जिल्हा नसेल, अमळनेर नसेल, मग राग येणार नाही का? संताप होणार नाही का? आणि म्हणून मी कोणा स्त्री किंवा व्यक्तीचा अवमान म्हणून नाही, पण शेतकऱ्यांचा आक्रोश म्हणून त्या ठिकाणी प्रशासनाला आणि शासनाला जाब विचारला. कोणते तालुके?
मुक्ताईनगर, पाचोरा आणि जामनेर रावेर
आहे का अमळनेर? मग कोणत्या गावावर बोलताय? आहे का अमळनेर त्याच्यात?
आणि आरडी सिन्हा बोलला.
तिकडे 253 तालुका टाकले तो अमळनेर टाकला मदत मिळेल असते का? हा, पंचनामे केलं ते लाजा वाटतं का तुम्हाला? 1700 लोकांचं नुकसान झालंय का हो? 1700 अमळनेर तालुक्यात गेलो 1700 1586.
ऑगस्टमध्ये दोन मंडळात अश्रू झाली.
ताई दादाला जाब विचारू नको का आम्ही? मग आज दादा म्हटले तर माणिक दादा आहेत, मग शिरीष दादा, साहेबराव दादा, करण दादा, BS आबा, मग यांना आम्ही जाब विचारू का? जे आमदार खासदार आहेत त्यांना जाब विचारू ना. ताई म्हटल्यावर मग तिलोत्तमा ताई, ललिता ताई, मनोरमा ताई, एकाच ताईला राग येतो, इतर ताईंना का येत नाही? मग दोनच दादांना राग येतो, इतर दादांना का राग येत नाही? कारण ते नाकर्ते आहात, ते त्यांच्या जबाबदारीला आणि पदाला न्याय देऊ शकत नाहीये आणि ते लपवण्यासाठी राजकारण करून मूळ हेतू बाजूला सारवण्याचा जो प्रयत्न आहे तो आम्ही होऊ देणार नाही.
म्हणून ताई व दादा या सगळ्या आज आपण जर बघून घेतलं तर तुम्ही लक्षात घ्या, अजूनही वेळ आहे. तुम्ही जा, अमळनेरसह 11 तालुक्याची नावं टाका. मदतीच्या माध्यमातून 11 ज्या बाबी आहेत, ज्या 8600 जिरायत बागायत, फळबाग आणि इतर गुरे ढोरे घरे आणि जमीन असेल, अतिवृष्टी, जे काही आम्हाला 14 बाबी मिळणार आहेत त्या 253 तालुक्याला मिळणार आहेत, त्या आमच्या तालुक्याला मिळणार असतील तर याच ताई दादांचा शेतकरी आक्रोश समिती आणि शेतकरी आम्ही जाऊन सत्कार करू, शब्द वापस घेऊ. पण जर तुम्ही पदाला न्याय देणार नसाल, जबाबदारी तुम्ही त्या ठिकाणी पार पाडणार नसाल आणि जाब विचारल्यावर जर तुम्हाला राग येणार असेल तर मला असं वाटतं सामाजिक जीवनामध्ये, राजकारणामध्ये राजकारण करण्याचं काम नाही त्या ठिकाणी, उलट त्याला न्याय द्या. आणि म्हणून माझ्या तरुण बांधवांना, शेतकऱ्यांना विनंती आहे, काही तरुण बांधवांची माथे फडकवली जात आहेत. उन्मेष पाटलांचा पुतळा जाळत नाही तुम्ही, शेतकऱ्यांच्या भावना जाळताय, शेतकऱ्यांची स्वप्न जाळताय तुम्ही. शेतकऱ्याला कुठेतरी दिवाळीला बी बियाण्याच्यासाठी पैसे येतील म्हणून अपेक्षा होती, मदतीमध्ये नाव येईल. शेतकऱ्याला त्या ठिकाणी निसर्गाने मारलं म्हणून विम्याचं कवच राहिलं असतं तर पैसे मिळाले असते, जसे मागच्या वर्षी 78 कोटी मिळाले ते मिळाले असते अमळनेरला, जिल्ह्याला 652 कोटी मिळाले ते मिळाले असते, इतर जिल्ह्याला आता 400 ते 500 कोटी मिळतील, त्या जळगावला मिळाले असते पॅकेजमध्ये मदतीच्या, ते मिळणार नाही म्हणून आक्रोश आहे. भाऊबीजीला भावाला वाटतं बहिणीला काहीतरी द्यावं, सावकाराचे पैसे फेडावे म्हणून मदत मिळेल, म्हणून भाव मिळेल, म्हणून आज त्या ठिकाणी विम्याचं कवच राहिलं असतं तर मिळालं असतं ही अपेक्षा होती आणि म्हणून तो आक्रोश त्या ठिकाणी आहे. अरे उन्मेष पाटलाचे एक काय 100 पुतळे जाळा, शेतकऱ्यांना न्याय मिळणार असेल ना तर हरकत नाही, पण केवळ तिकीट मिळून मी राजकारणात पद मिळेल यापेक्षा अरे माझं विनंती तुम्हाला, तुम्ही शेतकऱ्यांसोबत या, शेतकऱ्यांना न्याय द्या, शेतकरी डोक्यावर तुम्हाला घेतील. त्यामुळे ताई आणि दादा, ताईची तर प्रेस आहे, जिल्हा परिषद बँकमधून बिलं निघतायत, दोघं दादा तर ठेकेदार आहेत, त्यामुळे ते शेतकऱ्याची संवेदना आणि व्यथा समजून घेऊ शकत नाही. माझ्या तरुण बांधवांनो, हे वास्तव लक्षात घ्या. मी जे बोललो ना ते वास्तव आहे. आणि माझं दादा आणि ताई यांना आव्हान आहे, जा आणि 253 तालुक्यामध्ये आमच्या 11 तालुक्याचा समावेश करून त्याला 8603 हेक्टर मर्यादेपर्यंतची किंवा बागायत आणि त्या ठिकाणी फळबागेची मदत 14 बाबी ज्या त्या GR मध्ये नाही त्या मिळवून द्या. तुमचा सत्कार आम्ही त्या ठिकाणी करू.